Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वात पहिल्याच आठवड्यात मोठा गदारोळ पाहायला मिळाला. कोणाची भांडणं, कोणाचे गेम्स तर कोणाचं एलिमिनेशन आणि रितेश भाऊचा धक्का, असा मसालेदार हा पहिला वहिला आठवडा रंगला होता. पहिल्याच आठवड्यात पहिला वहिला प्रेक्षक घराबाहेर गेला तो म्हणजे कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील. तर निक्की तांबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यातील चकमक अगदी पहिल्या दिवसापासूनच पाहायला मिळतेय आणि त्यामुळेच विनाकारण निक्की वर्षा यांचा अपमान करत असल्याचा आरोप प्रेक्षकांनी निक्कीवर केला होता आणि यावरूनच वीकेंडला रितेशनं निक्कीची चांगलीच शाळा देखील घेतली.
निक्की, तुम्हाला वाटत असेल ना की तुमची स्टाईल आहे, तुमचा स्वॅग आहे, त्याला ना मराठीमध्ये एक शब्द आहे, नीट ऐका, उद्धटपणा. हा जो तुमचा उन्माद आहे ना, हा आता ह्या घरातल्या सदस्यांपर्यंत मर्यादित नाही राहिला, तर तो प्रत्येक मराठी घरात मराठी माणसांपर्यंत पोचलेला आहे. आणि याचं कारण माहिती आहे का तुम्हाला काय? कारण तुम्ही थेट मराठी माणसाची मेंटॅलिटीवर प्रश्नचिन्ह उभा केला आहे. काय समजता तुम्ही स्वतःला? कोण आहात तुम्ही? ही अशी मेंटॅलिटी असते ना, म्हणून मी या शोमध्ये येणार नव्हते, मग नाही यायचं होतं. निक्की, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही.
मात्र असं असलं तरीही निक्कीनं गेम्समध्ये पुन्हा एकदा वर्षा यांना छेडलंय.
डॉक्टर निकी, अच्छा गुडघा आहे, गुडघ्यात मेंदू.
हो,
तुमच्या मते डॉक्टर कुणाच्या गुडघ्यात मेंदू आहे?
गुडघ्यात मी
निकी स्वतःला देऊ नका,
नाही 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 सर, स्वतःला नाही सर.
मदत करतो तुमची मी.
आता कोणाला देऊ म्हणजे मला द्यायचं एका व्यक्तीला आहे, मग परत सगळे म्हणतील की मी डिसरिस्पेक्ट करते, त्यामुळे मला असं कोणाला द्यायचंच नाहीये
नाही, डिसरिस्पेक्ट तसं नाही, तुम्ही गेम ओपनली खेळा.
सर. मला असं वाटतंय ताई, कारण की अं, असं काहीच नाही डिसरिस्पेक्टफुल, पण मला असं वाटतं की मॅम कधी कधी काय काय टॉपिक खूप जास्त स्ट्रेच करतात, त्यामुळे असं वाटतं की त्यांच्या गुडघ्यात मेंदू आहे बस.
गुडघ्यात मेंदू स्पर्धकाचं नाव घेताना तिनं वर्षा यांचंच नाव घेतलं आणि यामुळे पुन्हा एकदा निक्की सोशल मीडियावर चांगलीच ट्रोल होतीये. यानंतर जान्हवी आणि सूरजमध्येही कडाक्याचं भांडण झाल्याचं पाहायला मिळालं.
मला काय चावी मिळाली काल आठवडाभर?
चावी बिवी कुणाचं ऐकत
जान्हवी आणि सूरजचा गुलीगत लफडा.
किती फालतू आहे रे हा. त्याला माझ्या समोर नाही करायचा शहाणपणा.
तर निघ. आवाज करू नको. चल तू निघ.
ए चल तू निघ.
हे डोकं नको खाऊ माझं.
तुला कसा काढायचा ते आम्ही बघू. हट.
चल फुट.
आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर.
तर दुसरीकडे छोटा पुढारी घनश्यामला आपल्या घरची आठवण येते आणि त्यामुळेच तो आपली बॅग पॅक करतोय का असंही पाहायला मिळालं. तेव्हा आता नेमकं पुढच्या आठवड्यात काय घडणार, तर आणखीन कोणती नवी समीकरणं बनणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.